मागच्या वेळचे सोडे कारभाऱ्यांना एवढे आवडले की ह्या वेळेला रिवा ॲग्रोवरून त्यांनी पुन्हा एकदा सुके बोंबील, सुरमई आणि सोडे ऑर्डर केलेले आहेत. बऱ्याच लोकांना माहिती आहे की रिवा ॲग्रोवरती चांगल्या क्वालिटीची सुकी मच्छी मिळते. ही मच्छी थेट कोकणातून येते, कडक उन्हामध्ये वाळवलेली असते. अजून एक सांगते तुम्हाला, आता पावसाळा चालू होईल, मासेमारी बंद होते आणि इथून पुढे नाही का चांगला माल मिळत नाही, चांगली सुकी मच्छी मिळत नाही, एकदम लेचीपेची झालेली सुकी मच्छी मिळते. तर तुम्ही सुद्धा पटकन ऑर्डर करा, मी वरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरून कुठलीही सुकी मच्छी ऑर्डर करा, अगदी भारतभर डिलिव्हरी आहे. तर आज आपण मस्त सुक्या बोंबीलची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी सुके बोंबील पहिल्यांदा छान साफ करून घेतले, अगदी आपल्या गली मोहल्ल्यात वास जाईपर्यंत ते छान भाजून घेतले, गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवले. नंतर कढईमध्ये तेल घालून कांदा, लसूण, मिरची घालून छान परतून घेतलं, टोमॅटो घातलं, जगभरातले मसाले घातले. नंतर त्याच्यामध्ये भिजवलेले बोंबील घातले, छान वरून कोथिंबीर घातली, पाण्याचे शिंतोडे टाकले आणि भाजी छान शिजवून घेतली. बघू शकता मस्त अशी भाजी तयार आहे. तुम्ही पटकन ऑर्डर करा बरं का.